ते पण सांगते. सर्वप्रथम इथं उपस्थित सर्व माझे ग्रामस्थांना माझा नमस्कार. तुम्ही मला याच्या आधी बऱ्याचदा ऐकलेलं असेल आणि सगळे मला ओळखता, माझा परिवारच आहे हा. तर मॅडम इथं आल्या आणि मला खूप आनंद झाला. त्यांच्या तोंडातून म्हणजे ज्या आपल्या भावना होत्या, ज्या आपल्या गावाच्या समस्या होत्या, त्या त्यांना ऑलरेडी माहिती आहे आणि महिलांना विशेष त्यांनी हिंमत दिली. तर त्या ज्याप्रमाणे सांगतायत की 9 दिवसात, भाऊंनी पण सांगितलं 9 साड्या नका बदलवू, पण काहीतरी अशी कारगिरी करा की तुम्ही जशी सिंहावर बसून देवी दुर्गा वगैरे त्यांनी राक्षसांना मारलंय, तसं आपण वाईट प्रवृत्तींचा नाश केला पाहिजे. आपल्या गावात पण तशा काही वाईट प्रवृत्ती आहे आणि मी पण त्या गोष्टीला फेस केलंय, तुम्ही पण चांगल्या प्रकारे बघतायत. तर गावात काही लोक अशा पद्धतीने वागतात. तर बस स्टँडवर दारू काय विकल्या जाते, त्या पोरींना नीट उभं राहायला जागा राहत नाही. मग हे तुम्ही आई वडील आहे ना, तुम्हाला कळायला पाहिजे तुमच्या लेकरांना काय त्रास होत होतो. तुम्ही मॅडम पर्यंत पोहोचायला पाहिजे. प्रत्येक वेळेस गावातला ज्येष्ठ नागरिक किंवा महत्वाचा माणूसच जाईल असं काही नसतं. आणि फक्त हे त्या एका विषयावर नाही, आपल्या घरात पण इतर गोष्टी राहतात. कोणाच्या घरात छोटी मोठी चोरी होते, मग आपण इग्नोर करतो, दुर्लक्ष करतो. त्या गोष्टी जर आपण लवकर सांगितल्या तर मोठी चोरी होणार नाही. कोणाला थोडासा खुलासा राहतो. आपल्या गुरंढोरं गेले, शेतांमधल्या मोटरी सुद्धा चोरायला जातात. आता ग्रामपंचायतच्या मागचे तिकडे कॅश रोकड दुपारच्या टायमाला चोरीला गेली. मग कोणीतरी पाहत असेल ना घरात कोण जातं कोण येतं. तर ह्या गोष्टींवर थोडं आपण पण जागरूकपणे लक्ष ठेवलं पाहिजे. आपली जागरूकता राहिली म्हणजे पुढे मोठ्या घटना होणार नाही आणि आपला गावच सुरक्षित राहील. याच्या व्यतिरिक्त आपल्या काही अडचणी असतील, मॅडम आपल्यासाठी सदैव तयार आहेत.
मॅडम, महिलांसाठी एक महत्वाचा विषय घ्या. पुरुष लोक गावाच्या बाहेर शेतात गेल्यावर भविष्यकार गावात घुसतात आणि ते रेकी करून जातात.
हो.
तो महत्वाचा मुद्दा.
हा एक विषय आहे. बऱ्याच वेळा काय होतं, दुपारच्या टायमाला घरात कोणीच नसतं. शक्यतोवर म्हातारी महिला किंवा ज्याचं लहान लेकरू आहे तशा महिला घरी राहतात आणि बाकी सगळं कामगार वर्ग शेतात गेलेला असतो. आणि त्या टायमाला कोणी भविष्य सांगणारे, कोणी काहीतरी असं रस्त्यावर सामान विकणारे ते येतात आणि ते ऑब्झर्व करून जातात. ते एकच जण नसतं, त्यांचा ग्रुप असतो, टोळी असते आणि ते पाहून जातात की या घरात कोण राहतं, कोण केव्हा जातं, कोण केव्हा येतं. आणि असं बघितल्यानंतर मग ते बरोबर त्यांचा डाव साधतात आणि चोरी करून जातात किंवा फसवणूक करून जातात. जसं की मॅडमनी सोन्याच्या बाबतीत सांगितलंय, अशा प्रकारच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी होतात, वेगवेगळ्या प्रकारचे येतात. तर पहिले आपल्या घरातला जो मेन माणूस असतो ना, त्याला डायरेक्ट कॉल करायचा किंवा शेजाऱ्याला बोलवायचं. डायरेक्ट घरात कोणालाच घ्यायचं नाही. फक्त शहरात नाही, खेड्यात पण या गोष्टी होत आहेत आता. हे लोक सगळीकडे पसरतायत. मुली तशा आमच्या स्ट्रॉंगच आहे.
नाही, तुम्ही आभार.